दरवर्षी 15 ऑगस्टला आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करतो, कारण 15 ऑगस्ट 1947 या दिवशी भारत स्वतंत्र झाला. 100-125 वर्षाची गुलामगिरी दूर झाली. या स्वातंत्र्यासाठी भारतीयांनी खूप तीव्रतेने लढा दिला. अनेक देशभक्त हुतात्मा झाले. प्रत्येक भारतीय या स्वातंत्र्यासाठी आसुसला होता. म्हणून दरवर्षी 15 ऑगस्टला या मंगल क्षणाचे स्मरण केले जाते. दरवर्षी 15 ऑगस्टला ठिकठिकाणी ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला वंदन केले जाते. अनेक ठिकाणी देशभक्तीपर कार्यक्रम साजरे केले जातात. लोक घरांवर भारताचा राष्ट्रध्वज फडकवतात. मोठ्या कष्टाने भारताने स्वातंत्र्य मिळवले आहे, ते आपण टिकवले पाहिजे, तरच देशाची प्रगती होईल. म्हणून या दिवशी प्रत्येक भारतीय देशाच्या स्वतंत्र रक्षणाची प्रतिज्ञा घेतो. काही सामाजिक कार्यकर्ते या दिवशी सर्वांचे तोंड गोड व्हावे, दिवस आनंदाचा जावा यासाठी विविध उपक्रम राबवतात. सिन्नर शहरातील सामाजिक कार्यकर्ते रत्नाकर जाधव हे दरवर्षी स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांचे तोंड गोड करण्याहेतू मिठाईचे वाटप करतात. यंदाही त्यांनी शहरातील वावीवेस भागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सर्वांना जिलेबीचे वाटप करून स्वातंत्र्य दिनाचा आनंदोत्सव साजरा केला. याप्रसंगी त्यांनी अंगणवाडी येथेही जिलेबी वाटप केली. याप्रसंगी त्यांच्यासमवेत शरद शिंदे, रवी शिंदे, आशिष दळवी, दिलीप क्षीरसागर, संजय शिरसाट, अक्षय चव्हाणके, चेतन जाधव, दत्ता कळसकर, तुषार जाधव, रेशम दोंदे, मनोज बनसोडे, अभिषेक आढाव आदींसह समर्थक उपस्थित होते. SN न्यूजसाठी आदित्य हटकर.
आज 15 ऑगस्ट निमित्त मला जिलाबी वाटायची होती, तर आज मी तो कार्यक्रम राब पाडलेला आहे. तर जिलेबी वाटला मला लांब पोरायला माझ्या मित्रांनी सगळ्यांनी मला सपोर्ट केला आणि आम्ही आज जिलेबीचा कार्यक्रम साबित केला.
सर्वप्रथम महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नमन करून मी आपल्याला 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा देतो. आणि आज इथं बोलायचं कारण असं की रत्नाकर भाऊ जाधव जे आपण सिन्नरमध्ये सामाजिक कार्यात जे अग्रेसर आहेत, विविधरित्या सगळ्या गोष्टीमध्ये ते काम करतात. एक मुलांना वह्या वाटप करणं किंवा पुन्हा गरीब मुलांना, अनाथ मुलांना कुठल्याही पद्धतीत गणवेश बिनवेश सर्व काही गोष्टी आहेत ते वाटप करतात. अशा माणसाने एक आज पण एक कार्य केलं आहे. आम्ही काय केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार अर्पण करून आज प्रजासत्ताक दिन साजरा केला आहे. आणि रत्नाकर भाऊ जाधव यांचे मी आभार मानतो, कारण त्यांनी काय केलं, आज लहान मुलांना जे अंगणवाडी आहे या छोटे छोटे जे शाळेतले शैक्षणिक जे विद्यार्थी आहेत त्या सर्वांना आज एक गोड तोंड केलं, कारण भारताचा आज एक स्वीट दिवस होता, जे भारत स्वतंत्र झाला होता. तर आज आपण तो जी दिवस साजरा करत असताना सर्व मुलांना जिलेबी वाटण्याचा कार्यक्रम ठेवला होता आणि तो व्यवस्थितरित्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली म्हणजे भाऊंच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थितरित्या पार पडला. त्याबद्दल मी भाऊंचे आभार मानतो.